Welcome to Aarambh Vlogs. Me prachi तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. आपल्या इकडे मुलींना वाढवतानाच आहे ना काही गोष्टी चुकीच्या शिकवल्या जातात. म्हणजे मुलींना शिकवलं जातं की चार लोक काय म्हणतील, जरा नीट वाग, तुला स्वयंपाक आला पाहिजे, सासरी जायचंय, हे कामं तर सगळी घरची कामं तुम्हाला जमली पाहिजे, विणकाम तर आलंच पाहिजे ना, शेवटी नवऱ्याच्या शर्टला बटन तुटलं तर लावणार कोण? ह्या गोष्टी मुलींना शिकवल्या जातात. आणि आता नवीन की शिकलेला आहात, जॉब तर केलाच पाहिजे ना. पण असं कोण म्हणत नाही की हां तू आता जॉब करतेस तर घरच्या जबाबदारीपासून लांब राहा, डोंट वरी, आम्ही सगळं हँडल करतो घर, तू बाहेर पाहतेस ना, असं नाही म्हटलं जात मुलींना. पण हां, मुलांना म्हटलं जातं खूप थकून आलेला आहे, खूप काम करतो. घरी मुलगा जर धावून गेला लहान मुलं वडिलांवर तर म्हटलं जातं की अरे बाबा थकून आलेला आहे, जरा बसू दे, पाणी पिऊ दे, चहा आण जरा, आणि ते सुनेलाच सांगितलं जातं. पण सून जर आली ऑफिसवरून तर तिला कधी म्हटलं नाही जात की थकून आलेली आहेस, थांब तुझ्यासाठी चहा करते, असं कधी होत नाही. उलटं तिचं बाळ जर तिच्याकडे धावत आलं तर तिला म्हटलं जातं, अगं एवढी काय चिडचिड करतेस, घे ना ते बाळ, सकाळपासून तुझी किती आठवण काढत होतं, जमत नसल तर जॉब करू नकोस. हे सगळं मुलींनाच बोललं जातं. तर आपल्या इकडे ना बायकाच बायकांच्या दुश्मन झालेल्या आहेत. तुम्ही जर पाहिलं असेल तर माणसं एकमेकांना खूप छान हँडल करतात. कधी तुम्ही ऐकलं आहे जावयाची आणि सासऱ्याची रोज भांडणं चालू आहेत. जावई आणि सासरे एकमेकांना तू कोणते आज कपडे घातले आहेत, आज टाय चुकीचा घातला आहे, याच्यावरून भांडणं झाली, असं कधी ऐकलंय? मी तरी नाही ऐकलेलं. पण हां, सुनेंना बोललं जातं की हे काय कपडे घातलेले आहेत, आमची समाजात खूप इज्जत आहे, जरा नीट कपडे घाल, असं आमच्या घरी चालत नाही. तर हे सगळं आता सोडून द्या, हा जमाना गेला. आता मी तर म्हणते मुलींनी किंवा बायकांनीच एकमेकांचा विचार केला पाहिजे, तरच तुम्ही पुढे जाता, तरच तुमचं पण एक लेवल सेट होईल. जसं माणसांनी स्वतःचं केलं आहे ना, तसं आता बायकांनी आपलं पण केलं पाहिजे. आपणच एकमेकांना मदत नाही करणार तर आणखीन कोण करणार? प्रत्येक बाईने तिच्या जर काय इच्छा आकांक्षा असतील, काही तिची स्वप्न असतील तर ते पहिले पूर्ण केले पाहिजे. मी म्हणत नाही आहे की तुम्ही घरच्या सगळ्या जबाबदाऱ्या सोडून द्या, कारण तुम्ही खूप ग्रेट आहात, तुम्ही सगळं काही हँडल करू शकता. जी लेडी पिरियड्सला सामोरे जाते, बेबीला जन्म देते, हे खूप मोठं काम आहे. हे म्हणजे जर माणसांकडे असते असं नाही की ते करू शकले नसते, पण आत्ताच्या जर काळात अशी माणसं असती ना तर त्यांना म्हटलं गेलं असतं की बाबा तुला मुलगा होणार आहे, तू आराम कर, घरचं काम सगळं आम्ही करतो. पण मुलीला असं नाही म्हटलं जात, तिलाच सगळं काम करावं लागतं, तिलाच मुलाला जन्म द्यावा लागतो, आणि जन्म देऊन देखील तिला असं म्हटलं जातं नॉर्मल झाली की सिजर झालंय, त्यात काय एवढं सिजर, काही त्रास नसून झाला, सहज कट केला असेल आणि बाहेर आलं असेल, खूप सोपं आहे. पण तुम्हाला माहिती आहे सीझरमध्ये किती त्रास असतो? शरीराचे 7 लेअर कट केले जातात आणि हे खूप अवघड ऑपरेशनमधलं एक ऑपरेशन आहे, पण ह्याला खूप लाईटली घेतलं जातं. मुलींच्या सगळी कामं, कसलंही काम मुलींनी करू दे, त्याला खूप कमी लेखलं जातं. तर हे सगळं माणसांनी नाही केलं, हे सगळं बायकांनीच केलेलं आहे. तर यापुढे बायकांनीच बायकांची हेल्प करण्याची, त्यांना सपोर्ट करण्याची गरज आहे. यापुढे जर आपली सून, आपली मुलगी जर काही तिची इच्छा पूर्ण करत असेल, जर काही जगा वेगळं करायचं काही तिचं गोल असेल, स्वप्न असेल, तर तिला साथ द्या, सपोर्ट द्या. तिला असं डिप्रेस नका करू की तू हे करू शकत नाही किंवा आत्तापर्यंत असं कोणी केलेलं नाही, हे वर्ड सोडून द्या. तू करू शकतीस, तू पुढे जाऊ शकतीस, तू सर्व काही करू शकते. एकदा हे वाक्य बोला, बघा बायका कुठे जातील आणि एकमेकींच्या मदतीने त्या खूप पुढे जात राहतील आणि खुश देखील राहतील. कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.